नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून काजळ माया ही नवीन मालिका प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेमुळे वाहिनीवर मोठा बदल करण्यात येणार आहे. काजळ मायाचं प्रसारण रात्री साडेदहा वाजता केलं जाईल. त्यामुळे अर्णव ईश्वरीची तू ही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलून रात्री आठ वाजताची करण्यात आली आहे. कावेरी आणि यश यांची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका रात्री उशिरा अकरा वाजता प्रक्षेपित केली जाईल. सध्या अकरा वाजता अबोली ही मालिका ऑन एअर होते, मात्र लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल. या मालिकेचं शूटिंग पूर्ण झालं असून कलाकारांनी नुकतीच रॅपअप पार्टी केली. अबोली मालिका तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या सिरियलने जवळपास चार वर्ष रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. विशेष म्हणजे रात्री उशिराच्या स्लॉटला सुद्धा अबोली मालिकेला खूप चांगला टी आर पी मिळत होता. यामध्ये गौरी कुलकर्णी आणि सचित पाटील यांच्या प्रमुख भूमिका होत्या. मालिकेचं शूटिंग पूर्ण झालं असून नुकतीच अबोलीच्या संपूर्ण टीमने रॅपअप पार्टी केली. या दरम्यानचे फोटो सेलिब्रेशन सोशल मीडियावर शेअर केलं. सगळ्या टीमच्या उपस्थितीत यावेळी मालिकेच्या अंतिम भागाचं प्रसारण करण्यात आल्याचं तन्मयने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. दरम्यान अबोली मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे प्रेक्षकसुद्धा या मालिकेला प्रचंड मिस करणार. गौरी आणि सचित यांच्यासह रेशम, रस रसिका माधव, कोमल, मयुरी असे दमदार कलाकार या मालिकेचा भाग होते.